तर चला मंडळी, आज बनवूया एका सोप्या पद्धतीने म्हणजेच कुकरच्या फक्त दोन शिट्या करून साबुदाणा बटाट्याचे पळी पापड. म्हणजेच भरपूर जरी पापड करायचे असले तरी कंटाळा येणार नाही अशी ही सोपी पद्धत आहे. आणि हा पापड बनवायला सोपा आहे, खायला एकदम चविष्ट आणि तेलात टाकताबरोबर डबलने हा पापड फुलतो. तर मंडळी संपूर्ण recipe बघा, तुम्ही देखील बनवा असे खुसखुशीत साबुदाणा बटाट्याचे पापड. recipe आवडली तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर साबुदाणा बटाट्याचे पळी पापड बनवण्यासाठी आपल्याला लागेल साबुदाणा आणि हा साबुदाणा आहे अर्धा किलो. तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचे असतील त्या प्रमाणात तुम्ही साबुदाणा घ्या आणि जर कपाने मेजरमेंट केलं तर दोन कप हा साबुदाणा असतो. तर मंडळी इथं लक्षात घ्या, एखादा कप किंवा वाटी किंवा भांडं एखादं फिक्स करूनच तुम्ही साबुदाणा मोजा, म्हणजे त्या मापाने आपल्याला पाणी देखील मोजायचं असतं. तर आता पुढे साबुदाणा स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर भिजत घालायचा आहे. तर रात्रभर भिजत घाला आणि पाणी असं वर येईल इथपर्यंत पाणी यामध्ये टाका. तर आपण आता हा साबुदाणा दुसऱ्या दिवशी चेक करूया. तर सकाळ होताच आपल्याला हे पळी पापड बनवायचे आहे. तर साबुदाणा तुम्ही बघू शकता किती छान फुलून आलेला आहे आणि व्यवस्थित हा फुललेला आहे, मस्त सॉफ्ट झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर असा साबुदाणा आपल्याला गरजेचा आहे. आता अर्धा किलो साबुदाणा आहे, त्यासाठी अर्धा किलो बटाटे मी वापरत आहे. म्हणजेच दोन कप साबुदाण्यासाठी पाच मध्यम आकाराचे बटाटे असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले. आता पिलरच्या मदतीने आपण याची वरची साल काढून घेऊ. तर बटाटा सोलल्यानंतर लागलीच काळपट होतो, म्हणून पाणी जवळ घ्या आणि अशा प्रकारे बटाटे स्वच्छ करून पाण्यामध्ये टाकत चला. तर संपूर्ण बटाटे मी सोलून घेतले. आता याला आपण किसून घेणार, म्हणजे याचा किस पाडणार. तर मोठ्या आकाराची किसणीने मी हा किस करणार आहे. ते यासाठी की जेव्हा पापड तयार होतो तेव्हा हा किस पापडामध्ये मस्तपैकी उठून दिसतो आणि जसं आपण या पापडाला तळतो तेव्हा बटाट्याचा किस आणि साबुदाणा याची चव एकत्रित खूप छान लागते. तर बोलण्या बोलण्यामध्ये तुम्ही बघू शकताय आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता हा किस आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे यातील जो स्टार्च असतो तो निघेल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कुकरचा वापर करायचा आहे आणि जसं मी सांगितलं की साबुदाणा आपण ज्या कपाच्या मापाने मोजला त्या कपाच्या मापाने आपल्याला पाणी देखील मोजायचं आहे. तर तीन कप पाणी टाकून झालेलं आहे, हा चौथा कप आणि नंतर हा पाच, मोजत चला सहा आणि हा सात, म्हणजेच दोन कप साबुदाण्यासाठी आपण सात कप पाण्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये आपण आता हा भिजलेला साबुदाणा टाकूया. इथं मी कुकर अजून गॅसवर ठेवलेला नाही. सगळ्यात आधी साबुदाणा टाकायचा आहे. संपूर्ण साबुदाणा टाकून झाल्यावर यामध्ये बटाट्याचा किस देखील आपल्याला याच वेळी टाकायचा आहे.
जसा संपूर्ण किस टाकून झाला तेव्हा चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित आपण आधी मिक्स करून घेऊ, म्हणजे तळाशी साबुदाणा राहायला नको, नाहीतर हा साबुदाणा जळेल. तर याची काळजी घेत आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावं आणि लागलीच कुकर लॉक करायचा आणि गॅसवर ठेवायचा. तर इथं आपल्याला फक्त दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा, म्हणजेच लो गॅस फ्लेमवर दोन शिट्या झाल्यानंतर आपण हा कुकर चेक करायचा किंवा जर घड्याळाच्या टायमानुसार लावलं तर पंधरा मिनटं फक्त हे कुकर गॅसवर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जसं दोन शिट्या झालेल्या आहेत तेव्हा मी हे चेक केलं तर तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे संपूर्ण शिजलेला आहे. आणि दुसरं म्हणजे बटाट्याचा किस, अगदी एक एक किस याचा मोकळा मोकळा आहे, म्हणजे हा अति प्रमाणात शिजलेला नाही. आता हे कुकरमधील मिश्रण आपण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ आणि काढल्यावर यामध्ये काही मसाले टाकू, म्हणजे जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच मसाले टाका. दीड चमचा इथं जिरं घातलेला आहे. नंतर सपाट दोन चमचे इथं मीठ घालायचं. मीठ हे मी सेंधव वापरत आहे कारण हे पापड उपवासाचे आहेत. आणि दुसरं म्हणजे तिखट, आपल्याला तिखट घालायचं आहे तर जसं तुम्हाला आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. इथं मी जाडसर पिवळ्या मिरच्या तिखट वापरते नेहमी पापडांना, तर तीन सपाट चमचे हे तिखट मी घातलेलं आहे. आणि हे व्यवस्थित आपण आधी मिक्स करून घ्यायचं आणि संपूर्ण मिक्स झाल्यावर हे मिश्रण थंड होण्याची वाट बघायचं, कारण पापड हे नेहमी मिश्रण थंड झाल्यावरच टाकावे, कारण आपण हे प्लास्टिकवर वाळत घालतो आणि प्लास्टिकचा आणि गरम पापडाच्या मिश्रणाचा संपर्क येऊ देणं चुकीचं आहे, म्हणजे हे आपल्यासाठी घातक आहे. तर संपूर्ण मिश्रण थंड झाल्यावर अशी प्लास्टिक मी टाकलेली आहे घरातच, म्हणजेच हे पापड घरात जरी वाळवले तरी छान वाळतात. आता दुसरीकडे हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे आणि आधीपेक्षा चांगला घट्टपणा यात जाणवत आहे. आणि जसं तुम्ही बघू शकता साबुदाणा संपूर्ण शिजलेला असतो, त्यामुळे याला चिकटपणा आलेला असतो, म्हणजे बाइंडिंग छान येते पापडाला. आता पळी पापड आपण नेहमी करतो तसेच आपल्याला करायचे आहे. थोडं मिश्रण टाकायचं आणि अलगद दोन ते तीन फेर करून घ्यायचे, जास्त पातळ हे पापड करू नका. तर अशा प्रकारे पापड आपले छानपैकी तयार होत आहे. जसे आपले संपूर्ण पापड तयार होतात त्यानंतर आपल्याला पाच ते सहा तास झाल्यावर हे पापड दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचे असतात, म्हणजे वरची लेअर चांगली सुकल्यावर खालच्या बाजूने हे छान वाळायला पाहिजे, यासाठी या पापडांना आपण अशा प्रकारे पलटवून घेऊया. म्हणजे आलटून पालटून दोघं साईडने छान वाळल्यावर आता उन्हात आपल्याला हे दोन दिवस वाळवून घ्यायचे आहे आणि कडकडीत उन्हात वाळल्यानंतर वर्षभरासाठी हे पापड तयार होतात.
तर मंडळी तुम्ही बघू शकताय पापड अगदी सुरेख तयार झालेले आहे आणि एवढ्या प्रमाणात म्हणजे घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये आपले हे साठ पापड तयार होतात. अगदी परफेक्ट हा पापड आहे आणि विशेष म्हणजे अगदी झटपट होतो आणि तळल्यानंतर अगदी डबलने हा पापड फुलतो आणि दुसरं म्हणजे अगदी खुसखुशीत दिसायलाच हा कळतो की हा किती खुसखुशीत पापड आहे. एक एक साबुदाण्याचा कण अगदी डबलने फुललेला आहे. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला आजचे हे कुकरचा वापर करून बनवलेले म्हणजे सोप्या पद्धतीने बनवलेले साबुदाणा बटाट्याचे खुसखुशीत पापड आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान रेसिपीसाठी आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट आणि विशेष म्हणजे सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.